नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा एक जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. आज आपण ब्लाऊज कसं कटिंग करायचं आहे ते बघणार आहोत. बघा, कटोरी ब्लाऊजचे जे कटिंग आहे किंवा त्याचं जे स्टिचिंग आहे अस्तरवालं, याचे भरपूर सारे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन चेक करू शकताय. पण आज आपण बिना अस्तरचं ब्लाऊज कसं कटिंग करायचं आहे आणि त्याचं स्टिचिंग कसं करायचं आहे हे बघणार आहोत. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. म्हणजे जे काही मी तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे हे तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. बघा, ज्यावेळेस आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग करत असतो, जेव्हा आपण साध्या ब्लाऊजवरती कटिंग करतो बिना अस्तरच्या ब्लाऊजवरती, तर त्यावेळेस आपल्याला कुठल्या गोष्टी जाणून घेणं महत्त्वाचं आहे, कोणत्या गोष्टी आपण करायला पाहिजेत हे आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मैत्रिणींनो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात लगेच. तर बघा मैत्रिणींनो, इथे हा जो ब्ल्यू कलरचा ब्लाऊज आहे हे मी घेतलेला आहे, याच्यावरती आपल्याला कटिंग करायचं आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, आज आपण कटिंग कशी करायची आहे हे शिकणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये याचं स्टिचिंग कसं करायचं आहे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला शिकवणार आहे. कारण की बघा, बिना अस्तरच्या ब्लाऊजमध्ये आपल्याला पायपिंग जमत नाही आणि अजून एक म्हणजे त्याची फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. बऱ्याचशा जणींचा असा प्रश्न असतो की ज्यावेळेस अस्तर अस्तरचं जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो ना मैत्रिणींनो, तेव्हा आपल्याला फिनिशिंगमध्ये काहीच प्रॉब्लेम येत नसतो, पण जेव्हा आपण बिना अस्तरचं ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्या फिनिशिंगमध्ये थोडीशी तरी गडबड होऊन जाते. तर ते होऊ नये याच्यासाठी कुठल्या टिप्स आणि ट्रिक्स वापरायच्या आहेत हे आपण शिकणार आहोत जेव्हा आपण स्टिचिंग करणार आहोत. आज आपण इथे फक्त कटिंग करणार आहोत. ठीक आहे, तर बघा पेपर पॅटर्न ठेवून आपल्याला कटिंग करायचं आहे. तर बघा पेपर पॅटर्न ठेवून आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. तर हे मी घेतलेलं आहे ब्लाऊज पीस आणि हे मी घेतलेलं आहे पेपर पॅटर्न. ठीक आहे, पेपर पॅटर्न कसं काढायचं आहे त्याचा व्हिडिओ आपण काल मी अपलोड केलेला आहे, तुम्ही जर अजून चेक नसेल केलेला तर तुम्ही जाऊन चेक करू शकता किंवा त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे. ठीक आहे, तर बघा आता सगळ्यात अगोदर आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस जेव्हा आपण कटिंग करतो ना, तर कटिंग करण्या अगोदर आपल्याला त्याला प्रेस करणं फार गरजेचं असतं. ठीक आहे, प्रेस केल्याने काय होतं, आपली जी फिनिशिंग असते ब्लाऊजची ती एकदम परफेक्ट येत असते. आता बघा, ब्लाऊज पीस कसं टाकायचं आहे बघा, कपडा जो आहे इथे असा काट येतो ना ब्लाऊज पीसला, प्रत्येक ब्लाऊजला असा काट येतो. तो जो काट आहे खालचा काट आणि वरचा काट अशी घडी आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि काट आपले समोरासमोर आले पाहिजेत, म्हणजे त्या बाजूने, आणि बंद बाजू आपली इथे आपल्या बाजूने ठेवायची आहे. ठीक आहे, ही मी बंद बाजू इथे ठेवलेली आहे. आता मला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर बंद बाजूच्या दिशेने इथे मला ठेवायचा आहे बॅक पार्ट. तर बॅक पार्ट जो आहे तो मी कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा हा असा मी इथे बॅक पार्ट ठेवणार आहे. खूप साऱ्या महिला काय करतात ना, जेव्हा खालची जी पट्टी जोडायची असते आपली इथली ही खालची पट्टी ती याच्यामध्येच अटॅच करून घेतात, एक इंच एक्स्ट्रा वाढवून घेतात. तसं नाही करायचं मैत्रिणींनो. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, पाठीमागची जी फिटिंग आहे किंवा फिनिशिंग आहे, आपण जे टक्स मारतो ना त्याच्यामध्ये ती थोडीशी जाड होत राहते, ती जी शिलाई आहे ती जाड होते आणि त्यामुळे इथला जो पार्ट आहे ना पाठीमागून एकदम खराब दिसतो आणि फिनिशिंग चांगली दिसत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जो आपण खालून जी काही पट्टी लावणार आहोत ती एक्स्ट्रा कट करणार आहोत. तर आता बघा इथे मी सगळ्यात अगोदर ठेवणार आहे हे बॅक पार्टचं पेपर पॅटर्न आणि याला मला आखून घ्यायचं आहे. जसं आहे तशा स्वरूपाचं मी आखून घेणार आहे. इथे मी कुठलंच एक्स्ट्रा मार्जिन घेणार नाहीये, कारण की एक्स्ट्रा मार्जिन घेऊनच मी येथे कटिंग केलेलं आहे. ठीक आहे, बॅक पार्ट असा ठेवल्यानंतर त्याला आपल्याला साईडला करून द्यायचा आहे आणि ही जी समोरची जागा आहे इथे मी अगोदर ठेवून बघणार आहे की माझी बाही जी आहे ती बसते की नाही. आता बघा जेव्हा आपण बाही कटिंग करत असतो ना तर त्यावेळेस आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचे असतात जर तुम्ही अशा स्वरूपाच्या ब्लाऊजवरती कटिंग करत असाल तर, आणि म्हणजे बिना अस्तरच्या ब्लाऊजवरती जर कटिंग करत असाल तर आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो आणि अस्तरच्या ब्लाऊजवरती कटिंग करता करत असाल तर एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो. आता बघा इथे जे आहे ही माझी बाही इथे बसत नाहीये, त्याच्यामुळे मी जी बाही आहे ती ह्या बाजूने ठेवणार आहे. बाही आपण नंतर कट करूयात, अगोदर बाकीचे पार्ट ठेवूयात. जो ब्लाऊज पीस आहे तो ऐंशी सेंटीमीटरचा आहे माझ्याकडे आणि जे पॅटर्न आहे ते आहे आपलं छत्तीस साईजचं. तर बघा इथे मी असा हा साईड पीस ठेवते आणि याला मी इथून असं कटिंग करून घेणार आहे. जसा आहे तसा आखून घ्यायचा आहे. हे साईडला ठेवूया. आता आपल्याला ठेवायची आहे कटोरी. तर कटोरी जी आहे ती कशी ठेवायची आहे ही बघा, इथून मी अशी तिरकस कटोरी ठेवणार आहे. कटोरी नेहमी तिरकस कपड्यावरच ठेवायची असते कटिंग करताना. तर कशी जिथे ज्या जागेवरती बसेल तिथे मी ठेवणार आहे. आता इथे मी बसवून बघते, बसली तर मी इथेच ठेवणार आहे. ठीक आहे, तर बघा ह्या साईडला माझी कटोरी जी आहे ती एकदम परफेक्ट बसलेली आहे, दिसत असेल तुम्हाला. हे बघा ह्या साईडने एकदम परफेक्ट माझी कटोरी जी आहे ती बसलेली आहे. ठीक आहे, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित क्लिअर दिसावं म्हणून मी कपडा थोडासा सरकवते, पण मैत्रिणींनो तुम्हाला कपडा सरकवायचा नाहीये. जर तुम्ही नवीन असाल, नवीन जर शिकाऊ असाल तुम्ही, तर तुम्हाला कपडा बिलकुल सरकवायचा नाहीये, एका जागेवर स्थिर कपडा ठेवायचा आहे आणि मग तुम्हाला ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. ठीक आहे, आता हे झालं माझं इथे कटोरी आणि टक्सचे जे पॉइंट आहे ते मी अगोदरच काढून घेतलेले होते, ते मी इथे अगोदरच आणि टक्सचे जे पॉइंट आहे ते मी अगोदरच काढून घेतलेले होते, ते मी इथे आखून घेतलेले आहे. ठीक आहे, पण इथे जे आहे बघा, इथे माझी कटोरी थोडीशी मागे पुढे झालेली आहे, त्याच्यामुळे मी इथे नाही काढणार आहे कटोरी. ठीक आहे, तर मी जी कटोरी आहे ती इथे ठेवणार आहे, कारण तिथे जो आहे तो जो पोर्शन आहे तो थोडासा मागे पुढे पण होतोय. ठीक आहे, तर कटोरी मला इथे ठेवायची आहे, ह्या साईडने तिरकस मी कटोरी ठेवली आहे आणि इथे मी आखून घेणार आहे. इथली कट काढलेली कटोरी मी कट करणार नाही, इथली काढलेली मी कटोरी कट करणार आहे. ठीक आहे, ऐंशी सेंटीमीटरचा कपडा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला छत्तीस साईजचं ब्लाऊज जे आहे ते बसवायचं आहे. ठीक आहे, तर ते कसं बसवायचं आहे ते बघूया. आता हे आपलं सगळं झालंय. आता इथे मला स्लीव्ह जे आहे ती कटिंग करून घ्यायची आहे. आता बघा स्लीव्ज माझी इथे कट होते, थोडीशी कट होते. ठीक आहे, अगोदर हे सगळे पार्ट आपण कट करूयात आणि मग आपण स्लीव्ज कटिंग करूयात. कटिंग करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एक हात आपला कपड्यावरती ठेवला पाहिजे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचा आहे. कमी कपड्यामध्ये कसं कटिंग करायचं, कसं ब्लाऊज स्टिच करायचं, खूप साऱ्या महिला काय करतात, ब्लाऊजचं आहे ते कपडे कमी कपडा असतो आणि त्यांचं माप जास्ती असतं, मग त्याला ॲडजस्टमेंट कशी करायची असते हे आपण आज कटिंगमध्ये शिकणार आहोत. आणि याचा स्टिचिंगचा पण व्हिडिओ येणार आहे, दोन पार्टमध्ये मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. कटिंग आपल्याला प्रॉपर आली ना मैत्रिणींनो की स्टिचिंग करायला फार सोपं जात असतं. ठीक आहे, याचं पॅटर्न कसं काढायचं आहे याचा पण व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे मी कालच, तुम्ही जर चेक नसेल केला तर जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर बघा हे अशा पद्धतीने आता साईड पीस एक एक पार्ट आपण इथे कट करणार आहोत, एक एक पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कटिंग करताना एक गोष्ट अजून लक्षात ठेवायची की आपला जो पार्ट आहे प्रत्येक पार्ट आपले खालीवर नाही झाले पाहिजे, सरकले नाही पाहिजे. ठीक आहे, नाहीतर आपली कटिंग चुकू पण शकते. हे झालं आपलं साईड पीस, बॅक पार्ट आणि साईड पीस कटिंग झाला आहे. आता आपल्याला कटिंग करायची आहे कटोरी. तर ह्या बाजूची मी कटोरी कट करणार आहे, ह्या बाजूची नाही, कारण तिथे माझी कटोरी बसत नव्हती.
आता याला हे अशा स्वरूपाचं मी इथे कट करून घेते. ऑलरेडी आपण जो आहे टक्स टाकून घेतलेला आहे, तसाच तुम्हाला पण टक्स टाकून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, स्लीव जे आहे ती बघायची आहे बसते की नाही, कोणत्या जागेवरती बसणार आहे. ह्या जागेवरती जर बसत असेल तर आपण इथे ठेवूया. बघा कपडा मी असा करून घेतलेला आहे आणि जर इथे माझी स्लीव्ज बसत असेल तर मी इथे कट करून घेणार आहे. ट्राय करून बघायचं, ज्या जागेवरती बसेल त्या जागेवरती आपल्याला कट करायचं. इथे माझी स्लीव्ज बसते, थोडीशी मागे पुढे होते. हे बघा इथून अशी थोडीशी मागे पुढे होते आणि इथे जे आहे इथे परफेक्ट बसते ही इथे. आणि हा जो पार्ट आहे हा आपला मच्छमध्ये कट होणार आहे. अजून मी दुसरा जो आकार आहे बाहीचा तो दिलेला नाहीये. ठीक आहे, तर मी इथेच बाही माझी कट करून घेते. ही अशी आहे, अशीच्या अशी मी पेपर असाच असा पकडून आणि मग इथे बाही माझी कटिंग करणार आहे. तर बघा इथे माझी बाही जी आहे ती प्रॉपर कटिंग झालेली आहे, दोन्ही बाजूने व्यवस्थित कटिंग करून घेतली आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, क्रॉस पट्टी कटिंग करायची आहे. बघा एवढासाच कपडा उरलेला आहे, तर आता इथे मी क्रॉस पट्टी कशी ठेवणार आहे ते बघूयात. ऐंशी सेंटीमीटर मध्ये फक्त इतकासाच कपडा आपला उरलेला आहे. तर आपल्याला क्रॉस पट्टी आपल्याला इथे कटिंग करणे करायची आहे. तर आपण कशी करणार आहोत, तर बघा मी इथे खालच्या साईडने जे आहे ते अस्तर जॉईंट करून घेणार आहे क्रॉस पट्टीला. दुसरं काही कपडा मी जॉईंट करून घेणार आहे खालच्या साईडने आणि वरच्या साईडने मी इथे क्रॉस पट्टी अशी कट करणार आहे. बघा इथे मी एक इंचाचं मार्जिन दिलेलं आहे आणि मग ही क्रॉस पट्टी अशी ठेवलेली आहे आणि याला आपल्याला आखून घ्यायची आहे. थोडीशी इकडनं पाव इंच पण एक्स्ट्रा ठेवलेला आहे मी, कारण की आपल्याला जॉईंट पण करायचं आहे ती. तर बघा हा झाला आपला वरचा पार्ट. ठीक आहे, आणि खालचा जो पार्ट राहणार आहे खालच्या साईडने, हे दोन्ही बाजूचा वरचा पार्ट झाला आपला आणि खालच्या साईडने मी इथे दुसरा कपडा लावून त्याला अटॅच करून घेणार आहे. असं ॲडजस्ट करावं लागतं जर कपडा कमी असेल ब्लाऊजमध्ये तर. ठीक आहे, तर ते कसं ॲडजस्ट करायचं आहे ते आपण स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आज आपलं इथे कटिंग झालेलं आहे. आता एवढ्यासाच कपडा आहे, याच्यामध्ये मला क्रॉस पट्ट्या पण कटिंग करायच्या आहे. तर क्रॉस पट्टी आपण कशी कटिंग करणार आहोत, आता एवढासाच कपडा आहे, याच्यामध्ये मला पायपिंगसाठीचे पट्ट्या ज्या आहेत त्या कटिंग करायच्या आहेत. तर पायपिंग पट्टी आपल्याला कशी कटिंग करायची आहे ते बघूया. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तिरकस जे आहे आपल्या पायपिंगच्या पट्ट्या असणार आहे. ठीक आहे, तर बघा तिरकसमध्ये मी असं पकडते, इथून अशी एक लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर साधारण एक ते दीड इंचावरती अशी लाईन आखत चालायची आहे, ही अशा पद्धतीने. हे बघा, आणि ह्या झाल्या आपल्या पायपिंगसाठीच्या पट्ट्या. आता इथे मला कटिंग करून घ्यायच्या आहे, ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या. आता ह्या तर आपल्या फक्त पायपिंगच्या पट्ट्या झाल्या, मग आपल्याला बॅक साईडला पण पट्टी लावायची खालून, परत काच बटन पट्टी पण लावायची आहे. तर ती कुठशी काय ॲडजस्ट करायची, कुठे ॲडजस्ट करायची, ह्या आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण स्टिचिंगचा व्हिडिओ बघणार आहोत तेव्हा बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा आता हे जे आहे संपूर्ण मापामध्ये मी इथे कटिंग करून घेते. हे बघा, थोडंसं पाव पाव इंच एक्स्ट्रा मी ठेवलेलं आहे, कारण की थोडं ते कमी वाटत होतं. हे बघा, इथे माझ्या ह्या ज्या पट्ट्या आहेत आपल्या पायपिंगसाठीच्या त्या पण कट झालेल्या आहेत. ठीक आहे, आता बघा ह्या पट्ट्या माझ्या कट झाल्या. आता हा जो कपडा उरलेला आहे याच्यामध्ये मी माझी बॅक पार्टची जी पट्टी आहे ती कटिंग करणार आहे. बॅक साईडला आपल्याला पट्टी लावायची आहे ना, ती मी इथे कटिंग करून घेत आहे. ही किती इंचाची आहे ते बघूया नंतर. ठीक आहे, मी अशा अंदाजे कट करून घेतले आहे, साधारण एक ते सव्वा इंचाची पट्टी असेल. ठीक आहे, आता बघा ही मी बॅक पार्टसाठी कटिंग केली आहे. आता आपल्याला काच बटन आणि पट्टी, काच बटनची पट्टी ती कशी कटिंग करायची आहे ते आपण गळ्याचा जो पार्ट आहे तो कट करणार आहोत ना, अजून गळ्याचा पार्ट माझा कटिंग करण्याचा बाकी आहे, त्याच्यामध्ये शिकणार आहोत. बघा आता आपण काय काय कटिंग केलं आहे इथे, हा बॅक पार्ट कट केला, ही फ्रंट साईड कट केली आहे, त्यानंतर इथे मी कट केलेला आहे स्लीव्ज म्हणजे बाही, आणि इथे मी कट केलेला आहे ही कटोरी. कटोरी कट केल्यानंतर मी इथे कट केला आहे ही क्रॉस पट्टी. ठीक आहे, त्यानंतर ह्या सर्व पट्ट्या मी इथे कट केल्या आहे. ह्या माझ्या पायपिंगच्या पट्ट्या आहेत आणि हे माझ्या बॅक साईडला लावण्याची पट्टी आहे. ठीक आहे, ब्लाऊज आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला बिना अस्तरचं ब्लाऊज कटिंग करायचं आहे. कसं ठेवायचं आहे पॅटर्न, कटोरी कशी ठेवायची आहे, हे सगळं आपण आता इथे शिकलेलो आहोत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण याचं स्टिचिंग कसं करायचं आहे, या स्टिचिंग करताना पण खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी सांगणार आहे तुम्हाला, त्या शेअर करणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे सर्व गोष्टी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये आपलं हे जे बिना अस्तरचं ब्लाऊज आहे त्याचं स्टिचिंग बघण्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.